शेतकरी मित्रांनो, माझा नमस्कार. माझं नाव दीपक तिखे, राहणार शिरजगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. गेल्या आठ दिवसापासून माझ्या शेतामध्ये वन्य प्राण्यांनी मोठं नुकसान केलेलं आहे. सोयाबीनचं मोठं नासधूस केलेली आहे. सर्व सोयाबीन पडलेलं आहे, उपडलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्या याच्यावरती सरकारचं तीळ मात्र लक्ष नाही आहे. तिच्यावरती झालेल्या नुकसानाची थोडीफार तरी भरपाई सरकारने करून द्यावी किंवा होण्या त्या प्राण्यावरती काहीतरी त्यांनी बंदोबस्त करावा, जेणेकरून येणाऱ्या दिवसामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये कोणाच कास्तकाराचं नुकसान होणार नाही, म्हणजे सरकारवर सुद्धा त्याचा बोजा पडणार नाही, मला असं म्हणायचं आहे. तर सर्व अगोदरच ह्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हा दुसरा भाग वन्य प्राण्यांचा, आणि यामुळे हातातून गेलेला पैसा आता तो परत मिळणार नाही. त्या कारणाच्याने माझ्या सरकारला आग्रहाची विनंती आहे, त्यांनी तातडीने पंचनामा करून माझं शेत, माझा शेताचा सर्व नंबर दोनशे चौऱ्याण्णव, राहणार शिरजगाव मोझरी, मौजा अनकवाडी ह्या भागामध्ये माझे शेत आहे आणि सर लवकरात लवकर त्यांनी माझा पंचनामा शेताचा करून नंतर निर्णय घ्यावा असं मला म्हणायचं आहे. तर तरी सर्वांना माझा नमस्कार. जय.
सततच्या पावसाने शेतकरी आधीच हैराण झाला असून या शेतकऱ्यांच्या दुःखात आणखी भर टाकण्याचं काम वन्य प्राणी करत आहे आणि या वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या शेताचं मोठं नुकसान वन्य प्राणी करत आहे. आज तिवसा तालुक्यातील शेतकरी दीपकजी तिखे यांच्या शेतात वन्य प्राण्यांनी मोठं नुकसान केलं आणि हे नुकसान न भरून निघणार आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त त्यांनी करावा, कारण ही जनावरं त्यांची आहे आणि सोबतच वन्य प्राण्यांच्या नुकसानामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना तातडीने या सरकारने, प्रशासनाने मदत करावी अशी माझी मागणी आहे.